Ambarnath विधानसभेचे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, किनीकर विकास प्रतिष्ठान व maharashtra राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातील गुणवंत शिक्षक सन्मान सोहळा 2024चे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 171 गुणवंत शिक्षकांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या सोहळ्याला शिवसेना सचिव विभागीय संपर्क नेते भाऊ चौधरी, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून शिक्षकांशी संवाद साधला. या प्रसंगी सुश्राव्य गीतगायन, व्याख्यान, सन्मानपत्र, गौरव व रोमांचक लकी ड्रॉ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या लकी ड्रॉद्वारे 5 टॅब, 5 मोबाईल, 5 पैठणी साडी व 5 स्मार्ट वॉच बक्षीस देण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी बदलापूरचे शिवसेना माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, उपशहर प्रमुख परशुराम पाटील, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, शिवसेना उत्तर भारतीय प्रमुख प्रमोद कुमार चौबे, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, लेनिन मुक्कू, रवींद्र पाटील, शिवाजी गायकवाड, शिवसैनिक श्रीनिवास वाल्मिकी, विकास सोमेश्वर, उपविभाग प्रमुख प्रल्हाद महाजन, शाखा प्रमुख नरेश मोरे, महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंखे, सुषमा रसाळ, अनिता लोटे, विद्या सातपुते, युवा उद्योजक निखिल चौधरी, युवा सेनेचे विधानसभा अधिकारी हेमंत जाधव यांसह मोठ्या संख्येने शिक्षकगण उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambarnath.
शिक्षकांचं मी स्वागत करतो या ठिकाणी आणि खूप खूप आभारी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. धन्यवाद. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आपण सर्व साजरे करतो. ते Rane sir, Dubey sir, Sushil sir, सर्व मॅडम, आमचे बडगे सर, सर्वच शिक्षक मनापासून गेले पाहतो आणि आपल्या मतदारसंघातील शिक्षकांचा सन्मान व्हावा याच एका उद्देशाने शिवसेनेच्या माध्यमातून आपला हा पुरस्कार गेले 6-7 वर्षापासून आपण चालू केलेला आहे. आपण सर्वांनाच मला वाटतं गेले 6 वर्ष आपापल्या शाळेतील म्हणा किंवा संस्थेच्या माध्यमातून आपले नाव सुचवलं जातं आणि त्या माध्यमातून आम्ही आपला सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सर्वांचं मी स्वागत करणार केलंच आहे आणि जास्ती काही वेळ घेत नाही, परंतु आपला असाच अंबरनाथमधील शिक्षकांचा सन्मान वाढत राहील ही अशी ग्वाही देतो आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून.